नमस्कार, जनवाणीमध्ये आपलं स्वागत आहे. निवडणुकींचा काळ सुरू झालेला आहे. या निवडणुकीच्या काळांमध्ये उमेदवार एकमेकांच्या विरोधामध्ये आचारसंहिता भंगाच्या तक्रारी करत असतात. निवडणूक आयोगाने सुद्धा लोकांना असा जर काही आचारसंहितेचा भंग झाला असेल तर तुम्ही तातडीने आमच्याकडे तक्रारी करा. लगेचच तक्रारी करण्यासाठी म्हणून त्यांनी एक ॲपसुद्धा डेव्हलप केलेला आहे. त्या ॲपमध्ये तुम्ही तक्रारी केलं तर अवघ्या 100 मिनिटामध्ये आम्ही त्या तक्रारी सोडवू असं आश्वासनसुद्धा त्यांनी दिलेलं आहे. आज आपल्यासोबत कायद्याने वागा चळवळीचे संस्थापक श्री राज असरोंडकर आहेत. त्यांनीसुद्धा काही दिवसांपूर्वी अशाच एक तक्रार आचारसंहितेच्या भंगाबाबतची तक्रार निवडणूक आयोगाकडे गेली होती. तर त्यांच्याकडनं आता आपण जाणून घेऊया की त्यांना या बाबतचा काय अनुभव आहे.
ही गोष्ट खरी आहे की निवडणूक आयोगाने एक सी विजिल नावाचं ॲप आणलेलं आहे आणि निवडणूक आयोगाने नागरिकांना आवाहन केलं आहे की तुमच्या नजरेमध्ये जर कुठे आचारसंहिता भंग होत असल्याचं दिसलं तर आम्हाला तक्रार करा, आम्ही 100 मिनिटामध्ये कार्यवाही सुरू करू. माझी तक्रार 3 एप्रिलची आहे आणि आज जवळजवळ आता 23 एप्रिल, 20 दिवस उलटलेले आहेत. अजूनपर्यंत ते कार्यवाहीच करतायत. 100 मिनटं उलटून गेली पहिल्या दिवशीच, 3 एप्रिललाच. आणि काय प्रकरण आहे? प्रकरण अतिशय गंभीर आहे. आपल्याकडे निवडणुका घोषित झाल्यानंतर या कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये महिलांना घरघंटी आणि शिवणयंत्राचं मोफत वाटप सुरू होतं, बोलून पॉलिटिकल लोक करत होते. आणि कल्याण डोंबिवलीमध्ये सुद्धा झालेलं आहे, अंबरनाथ बदलापूरला झालेलं आहे. परंतु ती दडपली गेली प्रकरणं. कोणीतरी मग फोन करतात, मग हे वाटप बंद करतात, असं सगळे प्रकार झालेले आहेत. उल्हासनगरला फरक हा पडला की उल्हासनगरचं वाटप होत असताना महिलांना ते पत्रकारांना कुणकुण लागली, पत्रकार तिथे पोचले आणि तो सगळा जो वाटपाचा प्रकार आहे तो पत्रकारांच्या मोबाईलमध्ये कॅमेरा बंद झालेला आहे.
अच्छा, म्हणजे तुम्हाला म्हणायचं आहे की हे सगळं पत्रकारांच्या मोबाईलमध्ये कॅमेरा बंद होऊन आता तो एक पुरावा म्हणून जमा झालेला आहे.
नुसता वाटपाचा पुरावा नाही आहे, तर त्याच्यामध्ये महिलांच्या मुलाखती आहेत.
महापालिकेने इकडे बोलवलं, काय सांगा?
महापालिकेचे खूप खूप आभार, कारण हे खरंच खूप उपयोगी वस्तू आहे. म्हणजे इन्कमच्या दृष्टीने विचार केला तरी आपण तो करू शकतो, थोडाफार तरी करू शकतो त्याच्यातून इन्कम. खूप छान, मला खूप आवडलं.
केव्हा तुम्हाला फोन आला होता, केव्हा तुम्ही घेतली मशीन?
मला आजच फोन म्हणजे लागलाय कधीच कळलेला, पण फोन आज आलेला घेण्यासाठी.
कुठल्या विभागातनं फोन आला होता?
मी 4 नंबर मध्ये राहते, मराठा सेक्शन.
देव.
हा, कधी फोन आला तुम्हाला पालिकेकडून?
छान वाटलं. जे आता येणार थोडा वेळ आलेलं.
बरं वाटतंय ना?
हा.
अच्छा अच्छा.
महिलांच्या मुलाखती आहेत की तुम्हाला कसं वाटतंय, तुम्हाला घरघंटी मिळाली, तुम्हाला शिवणयंत्र मिळालं, त्याच्यामध्ये ते घेऊन चाललेले आहेत बॉक्सेस, रिक्षामध्ये भरतायत. हां, गंभीर मुद्दा काय माहिती आहे याच्यातला? या महिलांना कॉल जात होते की तुमचा लॉटरीमध्ये नंबर लागलेला आहे आणि तुम्ही इकडे या आणि घेऊन जा तुमचा वस्तू जी आहे ती. ते कॉल जे जात होते ना, ते उल्हासनगर महानगरपालिकेच्या निवडणूक कक्षामधून हे काम चालू होतं.
निवडणूक कक्षामधून महानगरपालिकेच्या?
महानगरपालिकेच्या इमारतीमध्ये दुसऱ्या माळ्यावरती निवडणूक कक्ष आहे, तिथे 2 कर्मचारी, त्यांच्याकडे अख्खा डॅटा होता, सगळ्या ह्या महिलांचे फॉर्म्स होते आणि त्या फॉर्म्सवरती नंबर बघून ते प्रत्येकाला फोन करत होते आणि त्यांना सांगत होते की अमुक अमुक ठिकाणी येऊन ते घेऊन जा. ती जी जागा आहे जिथून ह्या वस्तू कलेक्ट करायच्या होत्या ती महानगरपालिकेची शाळा.
अरे बापरे.
म्हणजे फोन कुठून जात आहेत?
महापालिकेतनं निवडणूक कक्षातनं,
निवडणूक कक्षातून, महानगरपालिकेच्या. वाटप कुठून होतं आहे? तर महापालिकेच्या शाळेमधून.
महापालिकेच्या शाळेतनं.
आणि तिथे जाऊन ह्या पत्रकारांनी शूट केलं. एक स्वानंद न्यूज नावाचं लोकल चॅनल आहे आपल्याकडे, त्याने ती बातमी केली. त्याची लिंक मी त्या पहिल्या तक्रारीमध्ये 3 एप्रिलला जी तक्रार केली त्याची लिंक दिली आणि सांगितलं निवडणूक आयोगाकडे की ह्या बातमीमध्ये सबळ पुरावे आहेत, आचारसंहिता भंग झाल्याचं, याची चौकशी झाली पाहिजे. तर ती लिंक असतानासुद्धा खरं म्हणजे लगेच त्याच्यावरती गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता, कारण प्रथमदर्शनी पुरावा जेव्हा असतो तेव्हा चौकशीचा फार्स करण्यामध्ये फार काय अर्थ नसतो. त्याच्यानंतर ती केंद्रीय निवडणूक आयोगाकडे गेलेली तक्रार माझी ती राज्य निवडणूक आयोगाकडे आली आणि राज्य निवडणूक आयोगाने ठाणे कलेक्टर, जिल्हा निवडणूक अधिकारी, उल्हासनगर महानगरपालिकेचे आयुक्त यांना आदेश दिलेले आहेत की तुम्ही याची संपूर्ण चौकशी करा आणि आम्हाला अहवाल पाठवा. परंतु अजूनसुद्धा अशा प्रकारचा कुठलाही अहवाल निवडणूक आयोगाला गेला आहे असं मला वाटत नाही, कारण तो गेला असता तर त्याचं एक उत्तर मलासुद्धा आलं असतं, पण आज 20 दिवस उलटलेले आहेत, मला कुठलंही उत्तर आलेलं नाही आहे.
याच्यामध्ये काही कालमर्यादा ठेवलेली आहे का की किती दिवसामध्ये चौकशी? खरं तर त्यांनी 100 मिनिटाचं दिलेली आहे, पण ते
100 मिनिटाची त्यांनी कार्यवाही सुरू करू म्हटलेलं आहे.
हां
आता ते काय कायदेशीर दावा करतील की एंड कधी करणार ते कुठे म्हटले आम्ही?
बरोबर, संपेपर्यंत पण.
आम्ही निवडणूक संपेपर्यंत करू, पुढच्या 5 वर्षाच्या नंतर करू. हा मुद्दा गंभीर का आहे? एकतर जी माहिती आपल्याला मिळाली, महानगरपालिकेमध्ये जे कर्मचारी बसले होते ते बिझनेस सोल्युशन नावाची कुठली तरी कंपनी आहे ठाण्यामधली, त्याचे लोक होते.
Business solution.
Business solution नावाची ठाण्यातली कंपनी आहे, त्याचे लोक होते, 2 लोक होते, ते व्हिडिओ शूटमध्ये आलेले आहेत सगळे. आणि मुद्दा काय आहे की ते जर खाजगी लोक होते तर मग उल्हासनगर महापालिकेचा हा डाटा, ते फॉर्म घेऊन बसले होते महिलांचे, हे फॉर्म त्यांच्याकडे कोणी दिले? तर महिला बाल विभागाचे जे लोक आहेत, अधिकारी आहेत, ते ताबडतोब सस्पेंड व्हायला पाहिजे होते, त्यांच्यावर कुठलीही कारवाई नाही. परंतु जेव्हा आपला दबाव तिथे सुरू आहे पूर्णपणे, हां, तो दबाव सुरू असल्यामुळे महानगरपालिकेने काय केलं, तर काहीतरी कारवाई करायला पाहिजे. तर आमच्या महानगरपालिकेत अज्ञात इसम कोणतरी घुसून बसले अशी तक्रार केली पोलीस स्टेशनला, मध्यवर्ती पोलीस स्टेशनमध्ये जाऊन.
अरे बापरे! अच्छा.
आणि सगळ्यात गंभीर गोष्ट म्हणजे खाजगी लोक महानगरपालिकेच्या कार्यालयात घुसून फायली घेऊन काम करतात, हा गुन्हा पोलिसांसाठी अदखलपात्र आहे. पोलिसांनी NC नोंदवली,
अच्छा.
पोलिसांनी FIR नाही नोंदवला, NC नोंदवलेली आहे.
ओके.
आता NC नोंदवल्यानंतर आता महानगरपालिकेचं काम आहे की कोर्टात जा आणि कोर्टाकडून आदेश आणा. महानगरपालिका हे करेल असं मला वाटत नाही. हा काय प्रकार आहे सगळा? एकतर खनिज क्षेत्र कल्याण निधीमधून हे सगळे लॉटरी काढली होती आणि महिलांना लाभार्थी ठरवण्यात आलेलं होतं. आता खनिज क्षेत्र हा काय प्रकार आहे, तर जिथे खाणीचं मायनिंगचं काम चालतं, त्या मायनिंगच्या कामाने जो अफेक्टेड एरिया आहे आणि अफेक्टेड लोक आहेत, हा त्यांच्यासाठीचा कल्याण निधी आहे.
अच्छा.
हां, इथे हां, खाण कामगार असतील किंवा खाणीच्या कामामुळे तिथे पोल्युशन होतं, तिथे अफेक्टेड होतो, असे नाही का गोष्टी असतात, त्यांच्यासाठी तो कल्याण निधी आहे.
खाण कामगारांचं होतं. हां. हां, हां. बरोबर. बरोबर. हां.
मग तिथे तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी पाणी पुरवठ्यापासून त्यांना राबवता येतात.
अच्छा. राबवत आहे.
मला प्रश्न पडला, उल्हासनगर, हे अंबरनाथ आणि कल्याण डोंबिवली हे कुठल्या, हे एरिया कुठल्या खाणीच्या कामाने बाधित आहेत, कुठल्या ह्याने अफेक्टेड आहेत?
बरोबर.
काही नाही आहे. भ्रष्टाचाराची सुरुवात तिथून होती आहे.
ओके.
म्हणजे हा निधी जेव्हा कलेक्टरकडे येतो आणि तो कुठल्या कामासाठी वापरला जातो आहे. बरं, घरघंटी आणि शिवणयंत्र याचं निवडणुकीच्या आधी, आता लिंक कशी आहे ती पण तुम्हाला सांगतो. निवडणुकीच्या आधी एक जाहीर कार्यक्रम करून खासदार श्रीकांत शिंदेंनी घरघंटी आणि शिवणयंत्रांचं वाटप केलेलं आहे. सुरुवात केलेली होती, हे कंटिन्यू पुढे वाटणार होते, पण अचानक निवडणुकीची घोषणा झाल्यामुळे सरकारकडून, प्रशासनाकडून यांना सूचना गेल्या की असं कुठलंही वाटप आता करू नका.
अच्छा. करता येणार नाही. हं.
म्हणजे लिंक कुठे आहे घरघंटी आणि शिवणयंत्राची? सत्ताधारी पक्षाकडे आहे.
आत्ता तरी.
आता आपल्यासारखा तक्रारदार असं उघडपणे म्हणू शकत नाही, कारण आपल्याकडे त्याचे धागेदोरे नाही आहेत की ही जी माणसं करतायत ही त्यांचीच आहेत हे आपण नाही म्हणू शकत. पण हे काम कोणाचं आहे? निवडणूक आयोगाने पोलिसात गुन्हा दाखल करायला पाहिजे होता आणि पोलिसांनी ही कोण माणसं आहेत त्यांना बिझनेस सोल्युशनच्या लोकांना ताब्यात घेऊन तुम्ही कोणाच्या वतीने काम करत आहात आणि हा घरघंटी आणि शिवण यंत्रांचा माल तुमच्याकडे आला कुठून, हा तुम्ही खाजगी वाटताय का? महानगरपालिका वाटते का? महानगरपालिकेने वाटलं असेल तर महानगरपालिकेने टेंडर मागवलं होतं का? तो माल त्यांनी कुठे कॉन्ट्रॅक्टरकडून घेतलेला आहे का? खूप सारे प्रश्न आहेत. यातल्या एकाही प्रश्नाचं उत्तर उल्हासनगर महानगरपालिकेकडे, कलेक्टरकडे, निवडणूक आयोगाकडे असेल असं मला वाटत नाही. त्यामुळे ह्या तक्रारीचं काय होणार? आता 2-3 वेळा आपण ईमेलला फॉलोअप केल्यानंतर सुद्धा अजूनपर्यंत ते एकमेकाला पत्र पाठवत आहेत आणि सांगतायत की चौकशी करा आणि नियमोचित अहवाल सादर करा. मला याच्यामध्ये दोन गोष्टी वाटतात. आचारसंहितेचा भंग होतोय, मोफत एवढ्या वस्तू वाटल्या जात आहेत, सरळ सरळ मतदारांना प्रभावित केलं जातं आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की निवडणूक आयोग जे म्हणतोय की 100 मिनिटामध्ये आम्ही कारवाई करू, आज 20 दिवस झाले, निवडणूक आयोगाच्या सुद्धा क्रेडिबिलिटीचा हा प्रश्न आहे.
तर आपण सर्वांनी ऐकलं, प्रकरण फार गंभीर आहे. राज असरोंडकरांनी निवडणूक आयोगाकडे, महापालिकाकडे या आचारसंहितेबाबतच्या गंभीर तक्रारी केलेल्या आहेत, परंतु कागदी घोडे नाचवण्याव्यतिरिक्त या शासनाने, निवडणूक आयोगाने कोणतीही त्यांना दाद दिलेली नाही आहे. आता त्यांनी त्यांच्या पुढचं पाऊल आपल्यासमोर सांगितलं की आता ते थेट धरणं आंदोलन करणार आहेत. प्रकरण आता कुठे जाणार आहे, आरोपींवरती नेमकी काय कारवाई होणार आहे, यासाठी पुढे बघत राहा. आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.